नमस्कार मंडळी, तर शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स आणि कॅल्शियम असतं, पण मुलं शेंगा खायला कंटाळा करतात, नको म्हणतात. मग असा काहीतरी शेंगांचा वेगळा हटके पदार्थ बनवला की मुलं देखील अगदी आवडीने मागून मागून खातात. तर आज आपण असाच एक बहुगुणी औषधी गुणधर्म असलेल्या शेवग्याच्या शेंगांचा मस्त असा पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता शेंगा घेताना आपल्याला असं जाडसर बघूनच घ्यायच्या, म्हणजे या शेंगा छान अशा मासळू असतात. तर सर्वात अगोदर या शेंगांचे आपण तुकडे करून घेऊया आणि यावरची सालही काढून टाकूया. आता भाजीसाठी जसे आपण शेंगांचे तुकडे करतो ना, अगदी त्याप्रमाणे याचे तुकडे करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगांचे तुकडे करून झालेले आहेत. आता यावरची आपल्याला साल काढायची आहे. तर साल आपल्याला सगळी काढायची नाहीये, यावर थोडासा हिरवटपणा आपल्याला ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय शेंगांवरची साल काढून झालेली आहे. आपण आता ह्या शेंगा स्वच्छ धुवून घेऊया. शेंगा आपल्या स्वच्छ धुवून झाल्या की ह्या आपण थोड्याशा शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटं अर्ध ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालूया. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला शेंगा घालायच्या. आता या शेंगा आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाहीये, ते 30 ते 35% याला आपण शिजवून घेऊया. तर साधारण 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण आता शेंग आपली शिजली आहे का. हे बघा, आपली शेंग 30 ते 35% शिजलेली आहे. यापेक्षा शेंग आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीये. आपण आता या शेंगा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया.
त्यानंतर एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली होती. त्यानंतर दोन्ही डाळी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, आता या डाळीमधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचेच पाणी यामध्ये घालतेय आणि डाळ मस्त अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ वाटून झालेली आहे. आता डाळीमध्ये आपण खूप जास्त पाणी घातलं नाही, त्यामुळे डाळ जास्त बारीक वाटली जात नाही, अशी रवाळच राहते. हे बघा, अशीच डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आपण आता ही एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी हाताने छान असं एकजीव करून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता एकजीव करून झालेली ही डाळ आपल्याला शेंगांवरती लावून घ्यायची आहे. तर इथे मी एक उकडलेली शेंग घेतलेली आहे. आता यावर आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने यावर आपण हे मिश्रण लावून घेऊया. तर शेंगाला आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. लगेचच मी ही चाळणीमध्ये काढून घेतेय. तर चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे, यामध्ये ठेवूया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांना डाळीचं मिश्रण लावून घेऊया. डाळीचं मिश्रण सगळ्या शेंगांवरती लावून झालं की आपण ह्या शेंगा वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या शेंगा 10 ते 12 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय माझ्या हाताला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपले हे शेंगांचे वडे चांगले वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे वडे पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपले वडे पूर्णपणे थंड झालेले आहेत, हे बघा. तर हे वडे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा या वड्याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊ शकता. तर मंडळी, ही रेसिपी अगदी नवीन आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल असं आपण पसरवून घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर 1 चमचा तीळ घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपल्याला वडे घालायचे आहेत. त्यानंतर हे वडे आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे 2 ते 3 मिनिटं हे वडे मी चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपले अतिशय पौष्टिक असे शेवग्याच्या शेंगाचे वडे बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वडे काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.